कृषी पाठोपाठ आता महसूल विभागानेही घेतला हा निर्णय. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांकडे पाहिजे हा नंबर. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकसान भरपाई जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला एका नंबरची आवश्यकता असणार आहे. तो नंबर कोणता असणार आहे, महसूल विभागाने याच्यामध्ये कसा मोठा निर्णय घेतलेला आहे, या संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र बंधनकारक केल्यानंतर मदत व पुनर्वसन विभागानेही आता नुकसान भरपाईसाठी ओळख क्रमांकाचे बंधन टाकले आहे. परिणामी शेतकऱ्यांची ओळख पटविणे आणि खऱ्या लाभार्थ्यांना लाभ देता येतो हे शक्य होणार असून बनावटगिरीला आळा बसणार आहे. यातून राज्य सरकारचा निधीही वाचणार आहे. गेल्या 15 जुलैपासून अर्थात खरीप हंगामात याची अंमलबजावणी होणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांचे माहिती संच याचे संकलन केले जात आहे. तसेच शेतांचे संदर्भाचा एकत्रित माहिती संच तयार करण्यात येत असून महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची माहिती संकलित केली जात आहे. तसंच शेतांचे भूसंदर्भाचा एकत्रित माहिती संच तयार करण्यात येत असून महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची माहिती संकलित केली जात आहे. महसूल आणि कृषी विभागाकडून पंचनाम्याच्या आधारे देण्यात येणारी मदत. मित्रांनो, मदत व पुनर्वसन विभागाकडून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक शेतजमिनीच्या नुकसानीपोटीच्या भरपाईसाठी मदत दिली जात आहे. ही मदत महसूल विभाग आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या पंचनाम्याच्या आधारे दिली जाते. कृषी विभागाने त्यांच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक केल्यानंतर आता मदत व पुनर्वसन विभागानेही 15 जुलैपासून शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्याचे ठरविले आहे. याबाबत महसूल विभागाने स्वतंत्र परिपत्रक जाहीर केले आहे, असे सूत्रांकडून सांगण्यात आले. शेती पिकं नुकसान भरपाईसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना शेतकरी ओळख क्रमांकासाठी ठेवण्यात यावा. भरपाई वाटपाच्या DBT प्रणालीमध्येही एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी तयार करून यामध्ये हा क्रमांक टाकावा. तसेच राज्यात टप्प्याटप्प्याने ई पंचनामा सुरू करताना पंचनाम्यामध्ये ओळख क्रमांक बंधनकारक राहील, असेही त्यात नमूद आहे. शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतांसह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक देण्यात येतो. कृषी विभागाच्या योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा ओळख क्रमांक 15 एप्रिलपासून बंधनकारक केले आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांचा आधार क्रमांक संलग्न करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले.